नमस्कार, नगरी न्यूज लेटेस्टमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर दक्षिण_लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चांगलीच रंगतदार होणार हे नक्की. nilesh_lanke रिंगणात उतरल्यानं विखेंविरुद्ध मोठं आव्हान उभं ठाकलं आहे हे मान्यच करावं लागेल. त्यामुळं डॉक्टर sujay_vikhe यांना मागच्या निवडणुकीपेक्षा यंदा थोडे जास्त कष्ट करावे लागतील असं साधारण चित्र आहे. lanke यांनी आमदारकीच्या काळात केलेली कामं आणि सर्वसामान्य जनतेत मिसळणारा आमदार अशी त्यांची प्रतिमा आहे. शिवसेनेचे दिवंगत आमदार अनिल भैया राठोड यांच्यानंतर अशी लोकप्रियता मिळवणारे nilesh_lanke एकमेव आहेत. दुसरीकडं खासदार डॉक्टर sujay_vikhe यांची यंत्रणा नीट कामाला लागली तर भल्या भल्यांची झोप उडते असाही अनुभव आहे. वडील आणि आजोबा यांची राजकीय पुण्याई डॉक्टर सुजय यांच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे सगळ्या सोयऱ्याचं राजकारणही त्यांना फायद्याचं ठरणार आहे. भाजपची अंतर्गत गटबाजी ही मुख्य समस्या vikhe यांना आहे. पण अशी गटबाजी मोडून काढत सर्वांना सोबत घेऊन निवडणुकीला सामोरं जाण्याची सर्व प्रकारची ताकद vikhe यांच्याकडे आहे. nilesh_lanke यांनी vikhe विरोधकांची मोट बांधायला सुरू केलं आहे, तर vikhe यांनी आपला भर जनसंपर्कावर दिला आहे. अहमदनगरमधील उड्डाणपुलाचा प्रश्न सोडवल्यामुळं नाही म्हटलं तरी तो प्लस पॉईंट विखेंकडे आहे आणि खासदारकी संदर्भात lanke यांची पाटी कोरी आहे. पण हीच परिस्थिती आमदारकीच्या बाबतीतही त्यांची होती आणि तिथं lanke यांनी मैदान गाजवलेलं आहे हे विसरून चालणार नाही. त्यामुळं अहमदनगर दक्षिणची निवडणूक vikhe यंत्रणा विरुद्ध lanke लोकप्रियता अशी होणार यात शंका नाही. Nagari news latest, Ahmednagar.